खूप लक्षवेधी विजय आज दिसून येत आहे तर या विजयाचं विजयाचं श्रेय कशा पद्धतीने आपण व्यक्त करत आहात खरं पाहिलं तर स्वर्गीय आदरणीय दर साहेब यांचं बारामती करावा असणार प्रेम आणि निश्चितपणे आता ह्या निवडणुकीच्या निकालातून सामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतली आणि खऱ्या अर्थानं दादांना श्रद्धांजली त्यांनी अर्पित केलेली असे मानतो कारण हे सर्वोच्च सर्व उमेदवार निवडून देत असताना आदरणीय दादांचा विकासाचा विचार हा पुढे घेऊन करता हे सर्व उमेदवार जनतेने निवडून दिलेले आहेत आणि निश्चितपणानं हे सगळे उमेदवार आदरणीय दादांचं काम अविरतपणे पुढे नेण्याचा प्रयत्न करतील या बारामती तालुक्यामध्ये आता विकसनशील तालुका म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यभर देशभर त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे ही विकासाची प्रक्रिया विकासाची गोडदोड कशा पद्धतीने तुम्ही पुढं घेऊन जाणार आहात आदरणीय पक्षाध्यक्ष खासदार <laughs> साहेब आदरणीय पारदादा जयदादा यांच्या मार्गदर्शनाखाली ही तालुक्यातील तमाम जनता निश्चितपणा त्यांच्याशी पाठीशी आणि दादांच्या पावलावरती पाऊल ठेवून त्यांच्या विचारावरती पवार कुटुंबीय पुढे जात असताना बारामतीतली सामान्य जनता ही निश्चितपणाने त्यांची पाठीशी राहणार आणि त्यांना ठाम विश्वास आहे की दादानंतर देखील आदरणीय वहिनी साहेब पारदा जयदा या तालुक्याची दुरा सांभाळतील बारामती तालुक्यामधल्या जनतेला एकूण पवार कुटुंबीय महाराष्ट्राच्या आणि बारामतीकरांच्या हिताच्या दृष्टीने एकत्र असावे मग ते राजकीय दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या आणि कौटुंबिक दृष्ट्या एकत्र असावेत याबद्दल आपण काय सांगाल हे आपल्याला पूर्वीपासून पवार कुटुंबी आपण सर्वजण एकत्र मानतो परंतु खऱ्या अर्थानं मधल्या काळामध्ये दादांनी भूमिका घेतली की बारामतीच्या तर नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या विकासाच्या कामाकरता भूमिका घेतलेली आता वरिष्ठ लेवलला ज्या काही चर्चा होत आहेत ते आदरणीय साहेब असतील पक्षाध्यक्ष आदरणीय साहेब असतील हे त्या पातळीवरती विचार करतील असं मला वाटतं बारामती तालुक्यामधली एक निवडणूक ही आज अजितदादांच्या अपरोक्षही निवडणूक झालेली आहे वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टीचेही काही उमेदवार आपल्याबरोबर स्वीकृत म्हणून त्या ठिकाणी पुरस्कृत म्हणून जाहीर केलेले होते त्यांनाही यश चांगल्या पद्धतीचं मिळालेलं आहे याबद्दल जरा आपण जर पाहिलं तर दादांची मनापासून इच्छा होती की ह्या बारामती तालुक्यातील सर्वच आपण विविध पक्षाचे कार्यकर्ते असतील त्यांना सामावून घ्यायचं आणि ह्या तालुक्याची विकासाची घोडदोड पुढं न्यायची असा त्यांचा मानस होता म्हणून शिरसुपळ गण असेल सुपा गण असेल या गणातून त्यांनी राष्ट्रवादीचा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना दिला परंतु काही जागावरती चर्चा पूर्ण होऊ शकली नाही परंतु जनतेने या निकालातून दाखवून दिलेले की दादांनी जरी उमेदवार पुरस्कृत केलेला असले तरी जनतेनं त्यांच्यावरती विश्वास ठेवून सुपा आणि शिरसुपळ गाणामध्ये चांगलं मताधिक्य जनतेने दिलेलं आहे धन्यवाद अमर रे महाराष्ट्राचा एकच दादा, अजीद दादा, अजीद दादा।, अजीद दादा।, अजीद दादा।